नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Solapur जिल्ह्यातील मोहोळ नजीक एका मिनी बसचा, एका ट्रकचा आणि एका दुचाकीचा तिहेरी अपघात घडलाय. तुळजापूर आणि पंढरपूरमध्ये देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या मिनी बसला हा भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये तिघा जणांचा मृत्यू झाला असून पंधरा जण जखमी झालेत. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे, आमच्या बातम्या या आम्ही इतर सोशल मीडियाला शेअर करत नाही, त्यामुळं आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये देवदर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाला असून तब्बल पंधरा जण जखमी झाले आहेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोलापूर पुणे महामार्गावरील कोळेवाडी येथे हा अपघात घडला. या अपघातानंतर घटनास्थळी जखमींना रुग्णालयात नेण्याची धावपळ आणि नातेवाईकांची रडारड सुरू होती. प्राथमिक माहितीनुसार कोळेवाडी येथील रस्त्यावर एका कंटेनरची दुचाकीशी धडक झाली. त्यानंतर हा कंटेनर रॉंग साईडला गेला आणि मिनी बसला जाऊन धडकला. कंटेनर वेगात असल्यामुळे त्याची धडक बसताच मिनी बस जागीच पलटी झाली. त्यामुळे अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. यापैकी एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. या अपघातानंतर कोळेवाडी येथील घटनास्थळी अत्यंत विदारक चित्र पाहायला मिळाले. रक्तबंबाळ अवस्थेतील लोकांना स्ट्रेचरवरून रुग्णालयात नेण्यासाठी धावपळ सुरू होती. मिनी बसमधील जखमी प्रवासी आजूबाजूला बसून आणि जमिनीवर झोपून विहाळत होते. काहींच्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्याने त्यांचा आक्रोश सुरू होता. अपघातग्रस्त मिनी बस ही भाविकांना घेऊन पंढरपूर आणि तुळजापूरला भवानी देवीच्या दर्शनाला जात होती. मात्र वाटेतच काळाने त्यांच्यावर घाला घातला. या अपघातात सर्वात आधी कंटेनरला धडकलेला दुचाकीस्वार दयानंद भोसले, मिनी बस चालक लक्ष्मण पवार यांच्यासह आणखी एकाचा मृत्यू झाला आहे. कंटेनर, मिनी बस आणि दुचाकीचा अपघात झाल्यानंतर सोलापूर पुणे महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती. पोलिसांनी घटनास्थळी येत क्रेनच्या साहाय्याने पलटी झालेली मिनी बस बाजूला केली. या प्रकरणी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.